नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्रीशा रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण नारळी पौर्णिमा किंवा रक्षाबंधन स्पेशल अगदी घरच्या घरी 10 मिनिटात तयार होणारे naralache ladoo कसे करायचे ते बघणार आहोत किंवा sukhya khobaryache ladoo कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर हे लाडू खूप छान बनतात आणि अगदी झटपटही तयार होतात, तर तुम्हीही करून बघा. तर चला पाहूयात रेसिपी. तर त्यासाठी येथे मी गॅसवर एक पॅन ठेवला आहे आणि त्यामध्ये 1 चमचा साजूक तूप टाकून घेतलेला आहे. या साजूक तुपावरती आपल्याला सुकं खोबरं जे आहे ते छान 1-2 मिनटं भाजून घ्यायचं आहे. तर येथे मी डेसिकेटेड कोकोनट वापरलेलं आहे किंवा हे जे खोबरं आहे ते मार्केटमध्ये सहज मिळतं किंवा कुठल्याही किराणा दुकानामध्ये एकदम सहज भेटतं. तर लो टू मिडियम गॅसवर आपल्याला हे सुकं खोबरं अगदी 2 मिनटं याचा अगदी हलकासा कलर चेंज होईपर्यंतच आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा, याला मी एक लो टू मिडियम गॅसवर 1-2 मिनटं याला छान भाजून घेतले. तर आता आपण हे काढून घेऊयात. त्यानंतर त्याच पॅनमध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे 1 वाटी दूध. तर ज्या वाटीने मी येथे सुकं खोबरं मोजून घेतलं होतं त्याच वाटीने येथे मी 1 वाटी दूध घेतलेलं आहे. तर डेसिकेटेड कोकोनट किंवा सुकं खोबरं मी 1.5 वाटी वापरलेलं होतं. तर 1.5 वाटी सुक्या खोबऱ्यासाठी आपल्याला येथे 1 वाटी दूध घ्यायचं आहे. तर या दुधाला छान उकळी काढून घ्यायची आहे. तर हे पहा, दुधाला आता छान उकळी आलेली आहे. त्यानंतर यामध्ये टाकून घ्यायचं आहे 4 चमचे मिल्क पावडर. हे मिल्क पावडर आपल्या दुधामध्ये छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्या गाठी पूर्ण आपल्याला काढून घ्यायच्या आहेत किंवा मिक्स करून घ्यायच्या आहेत. हे पहा, याच्या गाठी मी छान व्यवस्थित आता काढून घेतलेल्या आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे अर्धी वाटी पिठी साखर. ही साखर आपल्याला यामध्ये छान व्यवस्थित विरघळवून घ्यायची आहे. तर हे पहा, येथे आपली साखरही छान व्यवस्थित विरघळलेली आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे 1 चमचा वेलची पावडर. त्याचसोबत यामध्ये टाकायचं आहे अगदी चिमूटभर खाण्याचा कलर यामध्ये मी टाकून घेतलेला आहे. तर येथे मी पिवळा कलर वापरलेला आहे, हे ऑप्शनल आहे. तर आपले लाडू दिसण्यासाठी छान वाटावेत किंवा छान दिसावेत यासाठी मी इथे कलरचा वापर केलेला आहे. तुम्हाला टाकायचं असेल तर घ्या, नाहीतर नाही घेतलं तरी चालेल. तर हे पहा, याला मी 1-2 मिनटं थोडंसं घट्टसर होईपर्यंत छान व्यवस्थित शिजवून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे डेसिकेटेड कोकोनट, म्हणजेच आपण जे सुकं खोबरं भाजून साईडला ठेवलेलं होतं ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर प्रमाण लक्षात असू द्या. तर इथे मी 1.5 वाटी सुकं खोबरं घेतलेलं होतं, त्यासाठी 4 चमचे मिल्क पावडर, 1 वाटी दूध आणि अर्धी वाटी पिठी साखर घेतलेली आहे. आता हे आपल्याला लो गॅसवर छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे पहा, याला मी आता फक्त छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आपल्याला याला जास्त वेळ शिजवायचं नाही, फक्त मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. तर आपलं मिश्रण थोडंसं थंड झाल्यानंतर याचे आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत.
हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला याचे छान लाडू वळून घ्यायचे आहेत. किती छान दिसत आहे किंवा किती सुंदर दिसत आहे लाडू तुम्ही बघू शकताय. हा दिसायला जितका सुंदर आहे किंवा छान आहे तितकाच तो खाण्यासाठी खूप छान लागतो. अगदी तोंडात टाकताच विरघळेल इतके हे लाडू छान बनतात. तर येत्या नारळी पौर्णिमेला किंवा रक्षाबंधनला तुम्ही अशा प्रकारे घरच्या घरी लाडू नक्की करून बघा. याच पद्धतीने मी आणखीन एक लाडू वळून दाखवणार आहे. लाडू वळायलाही अगदी झटपट होतात. तर हे बघा, याच पद्धतीने ती मी सर्व लाडू वळून घेणार आहे. लहान मुलांना तर हे लाडू फार आवडतात, तर तुम्ही नक्की करून बघा आणि हे कसे झाले हे कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच तुम्ही माझे व्हिडिओ कुठून बघत आहात हेही कमेंटद्वारे कळवा. तर यातील एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते. हे पहा, अगदी मस्त. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.